कुणाला कशाचा तर कुणाला कशाचा अभिमान असेल सांगता येत नाही. कित्येक मम्मी लोकांना असं वाटतं की माझा मुलगा सकाळी बोर्नविटा टाकल्याशिवाय दूध पित नाही आणि टिफिनला केचप नाही दिला तर पराठा संपत नाही. संध्याकाळी एक दिवसाआड तरी मॅगी लागते, त्याशिवाय तर जमत नाही किंवा मग बाहेरचं काहीतरी खाणं. Thank God मी त्यातली नाही आहे. मी अभिमानानं सांगू शकते की राजवीरनी फार फार तर घरी तर कधीच नाही, आत्तापर्यंत घरी एकदाही बोर्नविटा मी त्याला दुधामध्ये दिला नाही. दुसरी गोष्ट, केचप वगैरे खातो पण त्याच्याबरोबर व्हेजीज खूप असतात, केचपचं नाही. बट बोर्नविटाबद्दल मी एवढं आज ह्याच्यासाठी सांगते, सकाळी पेपर वाचत असताना सकाळ पेपरमधली बातमी वाचनात आली की राष्ट्रीय बाल हक्क आणि अन्य आरोग्यविषयक पेयाच्या नावाखाली संरक्षण कायद्याने हे ठरवून दिलं की बोर्नविटा अन आणि अनेक आरोग्यविषयक पेयाच्या नावाखाली विक्री होणारे पेयपदार्थ बालकांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहेत. हवं असेल तर आजचा सकाळ पेपर वाचा. हेल्थ ड्रिंक या श्रेणीतून आपण बोर्नविटाला काढलेलं आहे बालहक्क आयोगाने. तर मला तर काळजी वाटायला लागली, ज्या मम्मी इतक्या दिवस बोर्नविटावरती डोळे झाकून विश्वास ठेवत होत्या की मी जे देते माझ्या बाळासाठी ते खूप चांगलं आहे किंवा यानं त्याची शक्ती वाढेल. मध्यंतरी मॅगीबद्दल पण असंच ऐकायला भेटलं होतं ना की मॅगीमध्ये शिसं वगैरे असतं, त्यावेळेस पण असंच झालं होतं, जे मॅगी खातात पण परत लोक त्याच वळणावर येतात. अजून पण मॅगीची विक्री होते आणि मॅगी प खाल्ली पण जाते. माहीत नाही आपल्या मुलांना माहीत असून असे पदार्थ कसे देतात. शेवटी मम्मीच ठरवणार कोणती सवय. शेवटी थोडक्यात सांगू का, मम्मीच ठरवणार मुलांना कोणती सवय लावायची आणि काय खायला घालायचं.